गुणांचा अधिपती, या अतिसुंदर सृष्टीचा विधाता, विघ्नहर्ता गणराया, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान दैवतांना सर्वप्रथम वंदन करतो आणि मी आपल्यासमोर राजे शिवछत्रपतीची प्रस्तावना सादरीकरण करतो. शिवा, शिवबा, शिवराज हे नाव जेव्हा शिवनेरी किल्ल्याच्या कानी पडताच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, दऱ्या खोऱ्यातून, डोंगर माथ्यातून, नद्या सागरातून, सह्याद्रीच्या कडे कपारीतून त्या शिवनेरी किल्ल्यावरील सनही चौघड्यांच्या मंजूळ सुराने सारा आसमान दुमदुमत होता. भगव्या झेंड्याची दहशत निर्माण करणारा सह्याद्रीचा छावा, रणधुरंधर, क्षत्रिय कुलवंत, मोघल साम्राज्याच्या छाताडावर पाय देऊन स्वराज्य स्थापन करणारा, ज्यांचं नाव ऐकलं की हे मस्तक झुकतं, त्या राजमाता जिजाऊ शहाजी राजे भोसले कुलातील सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज. तलवार तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, परंतु स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवरायाच्या रक्तात होती. म्हणूनच आदिलशहा, कुतुबशहा व मोगल यांना आपल्या भवानी तलवारीचे पाणी पाजून जेरीस आणले. असा आमचा पुण्यवंत, नीतिवंत, कीर्तिवंत, यशवंत अशा हिंदू शतपातशहा छत्रपती शिवाजी महाराजांना या राजेंद्र रहाटेचा शाहीर बाणाचा मुजरा करून मी माझ्या कार्यक्रमास सुरुवात करत आहे.